गाईज, तुम्ही बघू शकता किती क्राऊड आहे आणि गर्दी बघा तुम्ही. हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि सकाळी सकाळी ओंकारेश्वरला स्टे होता काल, तर उठलोय, आंघोळ केली, फ्रेश झालो आणि आता करतो नाश्ता. आणि I hope तुम्ही मजेत असाल. आणि आमच्या चॅनलला खरंच तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
9 पॉईंट.
काय झालं?
9 पॉईंट.
गाईज, कांदे पाव बनवले, इथं चहा मस्त आहे. येतो आम्ही. सागरदा, चल तयारी होऊन राहा तुम्ही, चला
चला.
तर गाईज, जय श्रीराम. आणि आता निघालो दर्शनाला ओंकारेश्वरला. जे स्टे केलं तिथून आता मंदिर किती लांब आहे ते पण मला माहीत नाही. इथून सगळ्या बसल्यात बसमध्ये आणि खूप बसून आता आमची गाडी निघाली. बाय. ओंकारेश्वर. जय महादेव. तर काही आम्ही आता तिकडे भरपूर गर्दी आहे ना, तर आम्ही आता इकडे बोटिंग चाललो आहे देवदर्शनाला. तुम्ही बघू शकता इकडे बघा, हे बघा धरण. इकडे बघा भैया, इकडे बघ.
चला ना.
कुठे आता ओंकारेश्वर ना?
ओंकारेश्वर दर्शनाला चाललेले आहे.
हा, फोटो हा, चालेल.
दर्शन घेऊन आम्ही रिटर्न येतो. मग इथून आम्ही मथुरेला जाणार.
तर काही जय श्री महाराज जय. चला काही कोण पुढे जाते बघू. ए, चला पुढे, ज्योती पुढे जा. नाही नाही, पार्टी नाही, आता जागा नाही बोलता आम्हाला. तुम्ही बाहेरचे सगळे केले. चला चला. हा? त्यांची गेली.
आधी फोटो घ्या आमचा, मग
काय बघू शकता तुम्ही. खूपच नजारा. आंघोळीला यायला बोलायचं नाही काय? आंघोळीला यायला बोलता. मला माहित आहे ना, ती बघ गर्दी, ती वरती बघ.
हा, तर गाईज, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. एवढी गर्दी आहे ना, बेहिशोब गर्दी आहे ना, भरपूर लाईन लागले, भरपूर गर्दी आहे, बेहिशोब गर्दी आहे. पाच. तर गाईज, भरपूर गर्दी आहे, दर्शन काही भेटलं नाही. लोक बघा. तर गाईज, एवढी लाईन लावली आणि अजून एवढी लाईन बाकी आहे, एवढी लाईन बाकी आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. हा, तर गाईज, भरपूर लाईन बघा इथे. आपले बैला बघा होतो बरं, बना भेटली आणि आम्हाला भरपूर उशीर झाला, जवळजवळ 2 ते 3 घंटे अजून वरती पोहोचायचं तेवढा. तुम्ही बघा गर्दी बघा किती आहे, ही आपली गर्दी आहे सगळी बघा, तुम्ही बघू शकता एवढी गर्दी आहे ना, का एवढा एवढा क्राऊड आहे ना, भरपूर क्राऊड आहे ना. बघा तुम्हाला किती घंटे लागले, किती वेळ लागला तुम्हाला? हा गाईज, तुम्ही बघू शकता किती क्राऊड आहे आणि गर्दी बघा तुम्ही. हा वेळ तिकडे चांगला ठीक आहे, चालेल आवाज आहे. गाईज बघू शकता. तर गाईज बघा क्राऊड, लाईन बघा अजूनही वरती आहे आणि आम्ही पण लाईनीवर राहिलोय. तर गाईज, ही आहे डॅम आणि हा लक्ष्मण झुला. हे बघा गाईज, लक्ष्मण झुला बघा किती मोठा आहे. हा बघा लक्ष्मण झुला आणि तुम्ही बघू शकता सगळं जाळ्या लावल्या, सगळे आले आपल्या. झालं ना मस्त दर्शन झालं ना तुमचा? हा हो, दर्शन चांगलं झालं ना? हा चला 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 चला, आमचं भोजन.